नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की सोहमला अनामिकाने जाब विचारलेला असतो. सांग सोहम, तुझ्या पुढच्या आयुष्याबद्दल काय आहे? आपण लग्न करणार आहोत की नाही? काजल हा तुझा पास्ट होता की अजूनही तुझं तिच्यावरती प्रेम आहे? सांग मला सोहम. मी या सर्वांची उत्तरं मला आत्ताच्या आत्ता हवी आहेत, कारण मी माझं माहेर सोडून तुझ्यासोबत लग्न करण्यासाठी इथे उभी आहे. सांग सोहम. या फसवणुकीबद्दल तिने अक्षरशः खडसावून जाब विचारलेला असतो. सोहम मात्र रागाच्या भरात तिला म्हणालेला असतो की सगळ्यांनी एक मिनिट थांबा. त्याला खूप म्हणजे अशी त्रास त्याला आतून होत असतो, परंतु तो रिॲक्ट होत नसतो. तो अगदी शांतपणे रिॲक्ट झालेला असतो. ओरडून मोठ्याने तो म्हणतो की सगळेजण थांबा असं म्हणून तो रूममध्ये निघून आलेला असतो. आणि तो हेही म्हणालेला असतो की या पुढच्या आयुष्यामध्ये माझी लाईफ पार्टनर म्हणून मी अनामिकाची निवड करत आहे. हे देखील तो काजलकडे पाहत पाहतच बोललेला असतो, कारण की आपल्या सर्वांना तर माहिती आहे की अनामिकाचं सोहमवरती प्रेम असतं, परंतु सोहमचं काजलवरती मनापासून प्रेम असतं आणि काजलचं देखील सोहमवरती अगदी मनापासून प्रेम असतं, परंतु सिच्युएशनमुळे आणि खूप साऱ्या इन्सिडंट्समुळे ते दोघांनी एकमेकांना व्यक्त करण्यासाठी अडचण आलेली असते. आणि घरातल्या सर्वांनी तोपर्यंत सोहमचं लग्न जमवून त्याला या बंधनामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलेला असतो. आणि सोहमचा स्वभाव थोडाफार इंट्रोवर्ट स्वरूपाचा असल्यामुळे त्याला या स्वभावाचा धक्का बसलेला असतो आणि तो येऊन खूप रडत असतो. अरे नक्की हे माझ्या आयुष्यात काय होत आहे, मी करतोय काय, वागतोय काय आणि बोलतोय काय? माझं तर काजलवरती प्रेम आहे, तिच्यासोबत तर लग्न होतच नाही आहे, पण मी माझ्याकडून अशा काही गोष्टी होत आहेत ज्याचा मलाही खूप त्रास होत आहे आणि काजललाही खूप त्रास होत आहे, असं तो विचार करत रडत असतो. दुसरीकडे रोहिणीने याच्या मागे राहुलला लावलेलं असतं आणि राहुलला तो म्हणत असतो. राहुल तिथे आल्यानंतर दार वाजत असतो. अरे सोहम दार उघड, सोहम दार उघड. त्याला काहीही पडलेलं नसतं. सोहमचं दुःख, यांचं लग्न, त्याला फक्त त्याचं त्याचं पडलेलं असतं, कारण प्रॉपर्टीवरती या सर्वांचा डाव असतो. तो गेम खेळत असतो, अगदी कॅज्युअली सर्व गोष्टी तो घेत असतो की ठीक आहे ना, लग्नच तर मोडले, असा आविर्भाव राहुलच्या तोंडावरती असतो, कारण त्याला या सर्व गोष्टींचा सेन्सच नसतो. तो ऑलरेडी खूपच बालिश बुद्धीचा असतो आणि तो दारावरती वाजत राहतो. अरे सोहम दार उघड, दार उघड ना सोहम प्लीज, असं तो बरोबरच्या मनाने त्याला कम्फर्ट झोन देण्याचा प्रयत्न करत असतो. बिचारा सोहमचं रडून झाल्यानंतर सोहमने दरवाजा उघडलेला असतो. दरवाजा उघडल्यानंतर राहुल आतमध्ये येतो. तरी देखील सोहम खूप मोठमोठ्याने रडत असतो. त्याचं दुःख तो रडून व्यक्त करत असतो एकट्यामध्ये येऊन. राहुलला हे सर्व माहिती असतं, त्याला ही जाणीव झालेली असते की याचं काजलवरती प्रेम आहे, परंतु तो देखील मध्यस्थी करत नाही, त्याला विचारण्याचा प्रयत्न करत नाही. अरे सोहम, तू अजूनही काजलवरती प्रेम आहे का? त्याने जर विचारलं असतं तर सर्व गोष्टी क्लिअर झाल्या असत्या. तो त्याचे डोळे पुसतो राहुल आणि त्याला एक मिठी मारतो. सोहम मात्र खूप अस्वस्थ झालेला असतो. तो त्याला आवरून खाली घेऊन जातो राहुल.